नमस्कार. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री, परराष्ट्र व्यवहार मंत्री आणि राष्ट्रपतींची भेट. मुंबई गोवा महामार्गाचं काम जूनपर्यंत पूर्ण करू, नितीन गडकरी यांचं आश्वासन. अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीनिमित्त 50,000 ढोल वादनाचा विक्रम करण्यात येणार, गोपीचंद पडळकर यांची माहिती. आणि शहीद अंबादास पवार यांच्या पत्नीनं मृतांच्या पत्नींबद्दल दर्शवली सहानुभूती. नमस्कार, मी विश्वजित आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती भवन येथे भेट घेतली. जयशंकर यांनी निवडक देशांच्या राजदूतांशी देखील काल या संदर्भात चर्चा केली. जर्मनी, जपान, पोलंड, UK आणि रशिया या देशांचे राजदूत यावेळी उपस्थित होते. गेल्या 17 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नवी डेडलाईन देत जूनपर्यंत हा मार्ग पूर्ण करू असं आश्वासन दिलंय. मात्र या महामार्गाच्या अडचणी 17 वर्षांपासून कोणत्याही लोकप्रतिनिधी किंवा अधिकाऱ्यांना सोडवता आल्या नाहीयेत. त्यामुळं आता तरी ही डेडलाईन पाळली जाईल का असा प्रश्न स्थानिक लोकांनी विचारला.
तसं जर पाहायला गेला तर आज 2010पासून हा रस्ता सुप्रीम पेट्रोकेमिकलला दिलं होतं. सुप्रीम पेट्रोकेमिकलनी त्याच्यानंतर जे म्हात्रेंनी घेतलं, जे म्हात्रेंनी घेतल्यानंतरसुद्धा आता कल्याण टोलवाल्यांनी घेतलेलं आहे. ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टरचा ह्याच्यामध्ये काही दोष नाही आहे. काँग्रेसचं सरकार येऊन गेलं, काँग्रेसचं सरकार येऊन गेल्यानंतर शिवसेनेचं सरकार आलं, शिवसेनेचं सरकारनंतर भाजपचं आलं. रवींद्र चव्हाण साहेबांनीसुद्धा 2022ला हेही सांगितलं की आम्ही हा 2022 2023च्या आसपास आम्ही हा रस्ता पूर्ण मुंबई गोवा हायवे पूर्ण करणार. तरी आज आता 2025मध्ये गडकरी साहेबांनी आता 4 दिवसापूर्वी आता हेही सांगितलं की आम्ही 2025ला रस्ता हा पूर्ण करून मुंबई गोवा हायवे करून देणार. पण ही मला काही वाटत नाही आहे. ही मला असं वाटतं ही बाता त्यांच्या संपू शकत नाहीत. आज हे कित्येक वर्ष 15 वर्ष होऊन गेले पण रस्ता का होणार नाही आहे. पण नक्की एकच सांगावं की रस्ता करायचा आहे की नाही हे तुम्ही क्लिअर तरी सांगा, नसेल करायचं नाही सांगा. पण अजूनही बघा हे रस्ते अजून हे ब्रिज अजून 2010ला एक कॉलम झाला आहे, 2005ला 2015ला एक झालं आणि अजून 5-5 वर्षांनी एक एक कॉलम करत घेत आहेत. म्हणजे कसे रस्ते होतील का हे आता गडकरी साहेब क्लिअर सांगावं नीट.
नितीन गडकरी यांनी दिलेल्या डेडलाईनवर सत्ताधारी महायुतीतील नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी महामार्गाचं काम गतीने सुरू असल्याचं सांगितलं. वन विभागाच्या परमिशन, जमीन हस्तांतरणामुळे या महामार्गाला उशीर झाल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितलं.
रस्त्याचं काम द्रुतगतीने सुरू आहे.
ते काम पूर्णत्वास जावं अशी आमच्या सर्वांचीच लोकप्रतिनिधींची सतत मागणी सरकारकडे राहतेच. काही अडचणी वन खाते, त्याचबरोबर ती भूसंपादनाचे विषय यामुळे जरूर रखडलेले असतील, परंतु ही गती पाहता निर्धारित वेळेमध्ये राष्ट्रीय महामार्ग पूर्ण होण्याच्या आशा नक्कीच पल्लवित झालेल्या आहेत. मी स्वतःही या संदर्भामध्ये लोकसभा सदस्य म्हणून सतत प्रयत्नशील आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुण्यामध्ये धनगरी रुद्रनाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमामध्ये 50,000 ढोल वादनाचा विक्रम करण्यात येणार आहे. या अनुषंगाने गोपीचंद पडळकर यांनी काल दिवसभरामध्ये इंदापूर, बारामती, दौंड आणि पुरंदर तालुक्यामधील लोकांशी संवाद साधला. यानंतर रात्री माध्यमांशी बोलताना पुरंदर, बारामती, इंदापूर आणि दौंड तालुक्यामधील प्रत्येकी 2000 ढोल हे रुद्रनाद कार्यक्रमाला येतील असं त्यांनी म्हटलंय.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे आणि म्हणून राज्यभर पुण्यश्लोक 300 अंतर्गत कार्यक्रम सुरू आहेत आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुण्यामध्ये अहिल्यादेवींना अभिवादन करण्याच्या दृष्टिकोनातून अहिल्यादेवींचं व्यक्तिमत्व हे जागतिक दर्जाचं आहे आणि म्हणून कार्यक्रम पण तसाच साजेसा असावा असं अहिल्या भक्तांचं मत आहे आणि म्हणून त्यातून धनगरी रुद्रनाद 50,000 धनगरी ढोल एकत्रित वाजवून अहिल्यादेवींना अभिवादन करायचा संकल्प हा अहिल्या भक्तांनी केला आहे आणि त्याची तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून काही नियोजित बैठका आयोजित केलेल्या आहेत.
मुंबईमधील 26/11च्या हल्ल्यात शहीद झालेल्या अंबादास पवारांच्या पत्नी कल्पना पवार यांनी पहलगाम येथील हल्ल्याचा निषेध केलाय. त्याचबरोबर या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांबद्दल आणि त्यांच्या पत्नींविषयी त्यांनी सहानुभूती दर्शवली. आपल्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असला तरी आपण त्यातून सावरायला हवं, आपल्या मुलाबाळांकडे पाहून आपण पुन्हा उभारी घ्यायला हवी असं सांगत त्यांनी धीर दिला. सरकारनं या अतिरेक्यांना लवकरात लवकर शिक्षा करण्याची त्यांनी मागणी केली आहे.
काश्मीरच्या हल्ल्यामध्ये झालेल्या भ्याड हल्ला, कारण मी पण 26/11/2008मध्ये जो हल्ला झाला त्यातनं खूप संकटातनं मी बाहेर आले कसे तरी, पण त्या महिलांनी काय करायचं, कारण त्यांचं फक्त सुरुवातीक थोडे दिवसात त्यांच्यासोबत होते, म्हणजे 8 दिवसाचं एक महिला तर 8 दिवसाचंच फक्त लग्न मॅरेज झालं होतं त्यांचं, आणि त्यांच्या मिस्टरांना समोरच गोळ्या घातल्या. ती बिचारी बोलत होती की मला पण मारा, मला मारा, पण तिला सोडलं, बोलले की नाही, आणि मिस्टरांना मारले. तिच्यावर काय बेतलं असेल हे मी अनुभवते, कारण ते माझ्यावरती अनुभवलंय, ते म्हणजे माझ्यावरती बेतलंय पूर्ण. त्यामुळं मी काश्मीरमधल्या जे दहशतवादी आहेत ना त्यांचा पूर्ण निषेध करते मी, आणि त्यांनी जो कृत्य घडून केलंय त्यांना ते कृत्याचं बद्दल खूप शिक्षा सरकारने द्यावी अशी मी बोलते.
खरं तर आत्ता तुम्ही एवढ्या संपूर्ण संकटातून सावरून बाहेर आलेला आहात. या महिलांना सावरण्यासाठी काय सल्ला द्याल?
सल्ला आता त्यांनी म्हणजे मी जसे म्हणजे त्या संकटातनं बाहेर आले तसंच मी बोलते की त्यांनीही सुद्धा, मला माहिती आहे की त्यांच्यावर खूप प्रसंग मोठा आला आहे, पण त्यांनी पण प्लीज मुलांकडे पाहून किंवा फॅमिलीकडे पाहून त्यांनी सुधरावं, म्हणजे त्यांनी त्या संकटातनं बाहेर यावं आणि स्वतःचं थोडंसं काळजी घ्यावी.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
मला माहिती आहे थोडा वेळ लागतोय, पण इतक्या दिवसांच्या लपंडावानंतर मी आता वचन देते की मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. सोशलवर तर सपशेल. तुमच्या फोनवर मी कायम तुमच्या सोबत असेल. आता मी तुम्हाला कधीच एकटं नाही सोडणार, प्रॉमिस.
ए, काय करता इथे?
अहो, स्वरंग मराठी नवे कार्यक्रम घेऊन परत येतेय.
काय म्हणतोस लेका?
हो मग आता आम्हीच नाही का लग्नाआधी कोर्टशिप करतोय.
अगदी तसंच स्वरंग मराठी टीव्हीवर यायच्या आधी आपलं मनोरंजन युट्यूब आणि सोशल मीडियावर करणार आहे.
बरोबर, चालू दे तुमचं.
ओ अहो, चाललायत कुठे? आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब तरी करा.
स्वरंग मराठी घेऊन येत आहे नवीन कार्यक्रमांची लयलूट. आता पहा कधीही, कुठेही आणि कितीही, तेही तुमच्या मोबाईलवर.
अरे मग बघताय काय? ज्यांनी केले नसेल त्यांनी लगेच स्वरंग मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. शैक्षणिक डिजिटल प्लॅटफॉर्म आता शिक्षण क्षेत्रात नवी भरारी घेत आहे. रायगड जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी शिक्षण विभागाकडून प्राथमिक या शैक्षणिक ॲपची निर्मिती करण्यात आली. विद्यार्थ्यांना आता एका क्लिकवर शैक्षणिक उपक्रम, स्पर्धा परीक्षा यांसह इतर माहिती उपलब्ध होणार आहे. या ॲपचं लोकार्पण जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या उपक्रमांतर्गत ग्रामीण आणि शहरी भागातील प्रत्येक शाळा डिजिटल व्हावी या उद्देशातून प्रयत्न केले जात आहेत. गोंदिया जिल्ह्यातील 1038 जिल्हा परिषद शाळा लोकसहभागातून डिजिटल झाल्या. सर्वाधिक शाळा डिजिटल करून गोंदिया जिल्हा राज्यातील दुसरा डिजिटल जिल्हा झालाय. परंतु सद्यस्थितीत 228 शाळांमध्ये विद्युत पुरवठा खंडित आहे. त्यात 175 शाळांना वीज बिल न भरल्यामुळं विद्युत पुरवठा खंडित झालाय, तर 53 शाळांमध्ये वीज कनेक्शनच नाहीये. त्यामुळे डिजिटल शाळांची बत्ती गुल झाल्याचं चित्र जिल्ह्यात आहे. बीड जिल्ह्याच्या परळी तालुक्यातील भूमिपुत्र अक्षय मुंडे यानं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षेत घवघवीत यश संपादन केलंय. या यशाबद्दल परळी शहरात अक्षय मुंडे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी विविध सामाजिक संस्था, राजकीय नेते, शिक्षण क्षेत्रातील मान्यवर आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय मुंडे याच्या यशामुळे ग्रामीण भागातील युवकांसाठी एक प्रेरणादायी आदर्श निर्माण झालाय.
बीडमधील चौसाळ्यात सार्वजनिक जागांवर झालेले बेकायदेशीर अतिक्रमण हटवण्यासाठी मोहीम राबवली जाते. गावातील मुख्य रस्त्यालगत तसेच सार्वजनिक वापरासाठी राखीव असलेल्या जागांवर काही नागरिकांनी अतिक्रमण केल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. तसेच गावाच्या विकास कामांवरही अतिक्रमणांचा विपरीत परिणाम होत असल्यानं अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली. यासह बुलेटिनमध्ये एका छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाही, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालना जिल्हा परिषदेला शासनाकडून 3 शववाहिका प्राप्त झाल्या असून त्यातील एक शववाहिका जिल्ह्यासाठी तर 2 शववाहिका तालुका स्तरावर वापरण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भुसारे यांनी दिली. जे रुग्ण सरकारी दवाखान्यात मृत होतील त्यांचे मृतदेह या शववाहिकेतून त्यांच्या घरी पोहोचवण्यात येणार आहेत. यामुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांची सुविधा होणार असून मृतदेहांची होणारी अवहेलना देखील टळणार आहे.
साताऱ्यातील कोरेगाव तालुक्यात असणाऱ्या सर्कलवाडी येथे आज पहाटेच्या सुमारास भरधाव वेगात आलेल्या पोलिसाच्या कारनं एका घराच्या समोर झोपलेल्या व्यक्तीला उडवलंय. यामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झालाय. रमेश लक्ष्मण सपकाळ असं या मृत व्यक्तीचं नाव आहे. या घटनेत संबंधित पोलीस हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती समोर आली. सर्कलवाडीचे ग्रामस्थ सध्या वाठार पोलीस ठाण्यात दाखल झाले असून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील वखारी शिवारात पूर्व वैमनस्यातून रवींद्र आहिरे या युवकाची गळा चिरून हत्या केल्याची घटना घडली. पोलीस पाटील राकेश चव्हाण यांनी घटनेची माहिती नांदगाव पोलिसांना दिली असता पोलिसांनी तात्काळ तपास करत 5 संशयित आरोपींना अटक केली आहे. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई सुरू आहे. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.